नमस्कार, माझे नाव कलबुर्गे नेहा दत्तात्रय आणि मी इयत्ता दहावी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला कासार वालकुंदा आहे. आम्हाला नववीपासून व्यावसायिक शिक्षण म्हणून हेल्थकेअर हा विषय शिकविला जात आहे. आता नेमके हेल्थ म्हणजे काय? हेल्थ म्हणजे आरोग्य आणि केअर म्हणजे काळजी. म्हणजे आपल्या आरोग्याची काळजी आपण कशी घ्यावी हे मला हेल्थकेअर हा विषय घेऊन शिकता आला आणि मला नववीपासून अनेक आरोग्याविषयीच्या अनेक गोष्टींचा ज्ञान झाला. जसे की नववीत मानवी संस्था, रुग्णालयाविषयी माहिती, वै वै वैयक्तिक स्वच्छता, प्रथम उपचार अशा अनेक गोष्टींचा गोष्टींची माहिती मला नववीतच झाली. आणि दहावीत आल्यानंतर मला लसीकरण, संवाद, वृद्धांची काळजी, प्रत्येक घरात वृद्ध असतातच, त्यांची काळजी कशी घ्यावी, त्यांच्यासोबत कसे वागावे याविषयी माहिती मला दहावीत आल्यानंतर कळाले. आणि याविषयीच्या शिक्षिका याविषयीच्या शिक्षिका म्हणजे आमच्या प्रिय शिंदे मॅडम आहेत. हे हा विषय खूप चांग चांगल्या अशा प्रकारे शिकवतात आणि अनेक प्रात्यक्षिका घेतात, जसे की स्टेथोस्कोप, स्पिग्मोमॅनोमीटर आणि थर्मामीटर याविषयी त्यांनी आम्हाला खूप छान माहिती व सखोल माहिती दिलेली आहे. थोडक्यात सांगायचे तर जे ज्ञान आम्हाला अकरावी बारावी नंतर अकरावी बारावीमध्ये गेल्यानंतर प्राप्त होते, त्या तेच ज्ञान आज आम्हाला हेल्थकेअर हा विषय घेतल्यामुळे आत्ताच प्राप्त होत आहे. आता मी श्री श्री शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखालीच एक मॉडेल तयार केलेला आहे व त्या ठिकाणी एक yoga club तयार केलेला आहे आणि पुढे योगा काही चित्रे लावलेली आहे आणि लिहिलेलं आहे, "Yoga is good for health." खरंच योगा हे आपल्या आरोग्यासाठी खूप छान आहे. दररोज लवकर उठून योगा करणे ही एक चांगली सवय आहे. योगा व व्यायाम केल्यामुळे व दररोज मॉर्निंग वॉकला गेल्यामुळे खूप सारे फायदे होतात, जसे की वजन कमी करण्याची गती वाढते, ऊर्जा पातळी सुधारते, स्मरणशक्ती वाढते, चयापचय क्रिया वाढते इत्यादी क्रिया इत्यादी फायदे आपल्याला व्याया व्यायाम केल्यामुळे होतात. नंतर आहे food pyramid. प्रत्येक व्यक्तीला समतोल आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता नेमके समतोल आहार म्हणजे काय? समतोल आहार म्हणजे मानवी आव मानवी शरीराच्या आवश्यकतेनुसार किंवा पुरेसा घेतलेला आहार म्हणजे सम आपण दररोजच्या आहारात चपाती, रोटी, सब्जी, डाळ याचा समावेश करत असतो, परंतु यापासून आपल्या शरीराला आवश्यक ते कर्बोदके भेटत नाही व जीवनसत्व भेटत नाही. कुठे ना कुठे काही ना काही थोडे कमी राहूनच जाते. म्हणून शक्य असल्यास फळांचा सेवन करावा, पालेभाज्या खावे आणि ड्रायफ्रूट्स जसे की काजू, बदाम, मनुके या सर्व या सर्व पदार्थांचा सेवन केल्यास आपल्याला आवश्यक असलेले सर्व घटक प्राप्त होतात. नंतर आहे नो स्मोकिंग. व्यसनापासून दूर राहा, व्यसन करू नका. आजकालचे बरेच लहान मुले सुद्धा मोठ्यांचे अनुकरण करतात. मोठे ज्या वेळेस बिडी, सिगारेट, तंबाखू यांचा सेवन करतात, त्यावेळेस लहान मुले त्यांचा अनुकरण करून तेही खा ते सेवन करण्याचा प्रयत्न करतात व ते पहिले खातात, नंतर ते त्यांची आवड बनते, नंतर ते त्यांचे लत लागते व याचेच रूपांतर व्यसनाधीनतेत होते. आज बरेच आज बरेच लोक व्यसनाच्या पडलेले आहेत. यांमुळे आपल्या आरोग्याला खूप सारे नुकसान होतात, जसे की स्नायू संस्था, चेतासंस्था व हृदय यां यांवर नुकसान होतो व हे या अवयवांना हानी पोहोचते व नंतर फुफ्फुसांचा व तोंडाचा कर्करोग होतो. आणि जो म व्यक्ती दारू पितो किंवा व्यसन करतो तो छान काम करू शकत नाही, म्हणून त्याला समाजाकडून किंवा आपल्या घरातील व्यक्तींकडून अपमान सहन करावे लागते, म्हणून तो तणावात जातो आणि त्याचे मृत्यू हो होऊ शकते. म्हणून व्यसनापासून दूर राहा, व्यसन करू नका. नंतर आहे घर. आता तुम्ही म्हणसाल की आरोग्याचा आणि घराचा काय संबंध आहे, तर खूप गाढ संबंध आहे. जर आपले घर छान व स्वच्छ परिसरात असेल तर आपल्याला चांगले विचार येईल आणि जर जर आपल्याला तणावात नेणारा मार्ग एकमात्र मार्ग म्हणजेच आपले मन आहे. जर आपला आपले घर अस्वच्छ परिसरात असेल तर आपले मनही अशांत राह अशांत राहणार आणि आपल्याला वाईट विचार येणार. जर आपले घर स्वच्छ परिसरात असेल तर आपल्या मनातही चांगले विचार येणार आणि आपण छान विचार करणार व तणावापासून मुक्त राहणार. आणि झाडांमुळे आपल्याला शुद्ध हवासुद्धा येणार. म्हणून म्हणून झाडे आणि घर हे स्वच्छ परिसरात असले पाहिजे. आपल्याला झाडांमुळे शुद्ध हवा भेटते, म्हणजेच आपले मानसिक मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या आपण निरोगी राहतो. या अशी होती माडे माझ्या मॉडेलबद्दलची माहिती. मी या सर्व आज हा सर्व मी इथे थांबून तुम्हाला सांगू शकते फक्त म्हणजे शिंदे मॅडमसाठी. त्यांनीच आम्हाला इतकी इतकी माहिती आरोग्याविषयी सांगितली आहे, म्हणून मी त्यांचा खरंच मनापासून आभार मानते. आपण आरोग्य हे आपले धन आहे. आरोग्यम परम धनम असे मानून आपले आरोग्य जपा. धन्यवाद.